नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, तर आज माझ्या मोठ्या वहिनीने बनवलेत उपवासाचे बटाटे वडे. तसं नवीन नवीन पदार्थ करण्यात त्यांना खूप आवड आहे. त्या म्हटल्या चला आज आपण बटाटे वडे बनवूया. तर म्हटलं ठीक आहे. तर त्यासाठी त्यांनी पहिले बटाटे उकडून घेतले, स्मॅश करून घेतले. कढईमध्ये तेल टाकून हिरव्या मिरची फोडणी दिली. फोडणी दिल्याच्यानंतर त्यात बटाटे टाकले. बटाटे चांगले परतून घेतले. परतून घेतल्याच्यानंतर त्यात चवीनुसार मीठ टाकलं. मीठ टाकून बटाटे परतून घेतले व वरून शेंगदाण्याचा भुगा टाकला. शेंगदाण्याचा भुगा टाकल्याच्या नंतर भाजी चांगली परतून घेतली. भाजी चांगली परतून घ्यायची, कारण भाजी चांगली परतली की मग वडा पण आपला छान होतो. आणि हो, जर तुमच्याकडे जिरं, कढीपत्ता काही वस चालत असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आमच्याकडे नाही चालत म्हणून आम्ही नाही टाकत. हे बघा, भाजी छान झाली आहे आपली परतून. वहिनीने गोल करून घेतला. त्यासाठी त्यांनी तयार वरवीचा तांदूळ आणि साबुदाणा याचं पीठ होतं, तर त्या पिठामध्ये त्यांनी लाल मिर्च पावडर, लाल मिर्च पावडर म्हणजे नुसता मिरचीचा भुकटा आहे तो, बाकी काही नाही. चवीनुसार मीठ टाकलं. खाण्याचा सोडा अर्धा चमचा टाकला व छानपैकी तो घोल बनवून घेतला. घोल बनवल्याच्या नंतरनं त्यांनी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले होते. बटाटे वडे करून घेतले होते. हे बघा, छोटे छोटे करून घेतले होते आणि चमच्याने वडे सोडले. चमच्याने वडे छान सोडता येतात. हे बघा, तेल पण चांगलं गरम झालं होतं. पहिले वहिनीने दोन वडे टाकले आणि बघितले ते कसे होतात, म्हणजे आपल्याला अंदाज येतो बाकीच्या वड्यांचा टाकण्याचा की आपण किती टाकू शकतो एका टायमाला. आणि वडे तेल जास्त पित नाहीत हे वडे. साबुदाण्याच्या वड्यापेक्षा सुद्धा हा वडा छान लागतो. आम्हाला तर खूप आवडला, खूप म्हणजे खूपच, आमच्या मुलांना छोट्या तर खूप आवडला. शेंगदाण्याची चटणी बरोबर हा वडा छान लागतो. शेंगदाण्याची चटणी घ्यायची याच्याबरोबर खायला. तसे आपले गुलाबजाम, कुरकुरीत डोसे, मेंदूवडा हे झाले होते बनवून पदार्थ. म्हटलं आज वेगळं काहीतरी बनवूया, म्हणून आज वहिनीने बटाटे वडे बनवले. हे बघा, आपला वडा छान झाला आहे, छान दिसतोय ना. तशा वहिन्या माझ्या खूप सुगरणी आहेत स्वयंपाकामध्ये. हे बघा, आपल्याला अंदाज आला, नंतर चार वडे सोडले. जास्त वेळ लागत नाही वड्यांना, पटापट होतात. हे बघा, आपली शेंगदाण्याची चटणी.